नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. गेल्या भागामध्ये आपण यज्ञ मंडप कशासाठी, यज्ञाचं कार्य कशासाठी याबद्दलची अगदी संक्षिप्त माहिती आपण पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये या यज्ञ मंडपावर असणारी विविध चिन्ह कोणत्या प्रकारचं आपल्याला माहिती देतात हे आज आपण पाहणार आहोत. आता यज्ञ मंडप आहे, या यज्ञ मंडपावरच्या ज्या प्रतिकृती आपण पाहिल्या तर यज्ञ मंडपावरती आपल्याला दिसून येईल की शरभाची प्रतिकृती आपल्याला दिसून येते. अनेक आपल्याला माहिती की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत किंवा विविध किल्ले वगैरे असतील, अनेक राजवाडे आहेत, या दरवाजाच्या समोरच्या बाजूला, अनेक मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला अशाच प्रकारे शरभाचं प्रतिकृती आपल्याला दिसून येते. शरभ काय, तर शरभ हे शक्तीचं प्रतीक आहे आणि आई तुळजाभवानी साक्षात शक्ती आहे आणि म्हणून तिच्या दरबारी आल्यानंतर आपल्याला समोर दर्शनी जे पाहायला मिळते यज्ञ मंडपावरती ते शरभाची प्रतिकृती आहे. शरभ इथं दिसतोय आपल्याला की शरभाचं त्या ठिकाणी प्रतिकृती कशासाठी, शरभ कशासाठी हे पण आपण जाणून घेऊया. असं म्हणतात की नरसिंह भगवंतांनी जो अवतार घेतला हिरण्यकश्यप राक्षसाचा वध करण्यासाठी, हिरण्यकश्यप राक्षसाचा ज्यावेळेस त्या वध केला नरसिंह देवतांनी, त्याच्यानंतर मात्र नरसिंह देवता जे आहेत ते अतिशय रागीट झालेले आहेत आणि रागीट झाल्यानंतर त्यांचा जो राग आहे हा राग क्रोध कमी करण्यासाठी सर्व देवतांनी शिवाकडे प्रार्थना केली की शिव आता हे तुम्हीच काहीतरी करू शकता. अशा वेळेस शिवानी जो अवतार घेतला तो अगदी शरभाचा अवतार आहे आणि शरभाचा अवतार घेऊन त्यांनी नरसिंहासोबत जे युद्ध खेळलं ते युद्धाचं निदर्शन आपल्याला याच प्रतिकृतीमध्ये दिसून येतं. तर हे जे समोर दिसतंय हे आपल्याला हे शरभाची प्रतिकृती आहे. या यज्ञमंडपाच्या या डाव्या बाजूला जर आपण नीट पाहिलं तर आपल्याला अग्निदेवताची मूर्ती दिसून येते. या अग्निमूर्तीच्या मागच्या बाजूला जर पाहिला तर आपल्याला अग्निबाण दिसून येतो. हा अग्निबाण म्हणजे काय, तर अग्नी वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असलेली आपल्याला दिसून येते आणि ते मात्र यज्ञासाठी फार महत्वाचे अग्निदेव असतात. आणि देवीच्या या यज्ञमंडपाच्या डाव्या बाजूला आपण पाहिलं तर आपल्याला वायुदेव दिसून येतात. वायू आणि अग्नी हे दोन्ही देव यज्ञासाठी मात्र प्रमुख देव असतात असं आपल्याला यजुर्वेदामध्ये सुद्धा आपल्याला वाचायला पाहायला मिळत असतं. सोबतच देवीच्या आपण जर पाहिलं तर वरच्या बाजूला इकडच्या बाजूला चंद्र आहे, देवीच्या या बाजूला सूर्य, यज्ञमंडपाच्या वरती सुद्धा चंद्र सूर्याच्या प्रतिकृती कोरलेली आहेत आणि अगदी चंद्र सूर्याच्या मध्ये एक माशाची प्रतिकृती सुद्धा आपल्याला कोरलेली दिसून येते. याचा अर्थ आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत जीव अस्तित्वात आहे आणि जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आई भवानी, आई शक्तीचं अस्तित्व या सगळ्या संबंध ह्याच्यावरती राहणार आहे. तर असं हे जीवाचं माशाचं चित्र आपल्याला दिसून येतं. मात्र त्याच यज्ञमंडपाच्या इकडे जर आपण पाहिलं तर तीन मासे आपल्याला दिसून येतात. त्रिमकाराचं ते चिन्ह आपल्याला दिसून येतं. तीन मासे आहेत, त्यांचे अंग जरी वेगळे असले तरी मुख मात्र त्यांची एक आहे असं आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपल्याला मकारातून कुठेतरी एक एकवटून कुठेतरी एकत्वाच्या दिशेने आपल्याला प्रवास जीवनामध्ये करायचा आहे, हेच ते बोधचिन्ह आपल्याला शिकवत असतं.
सोबतच देवीच्या वरच्या एकदम वरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर आपल्याला शिखरावरती दिसून येतं की तिथे एक सिंहाची प्रतिकृती कोरलेली आहे. मात्र हा सिंह फक्त समोरच नाही तर अगदी यज्ञ मंडपाच्या प्रत्येक बाजूला हा सिंह आपल्याला दिसून येतो आणि ह्या सिंह मात्र वेगवेगळ्या मुद्रामध्ये आपल्याला दिसतो. कधी तो अग्रेसिव्ह असलेला दिसतो, क्रोधावस्थेमध्ये दिसतो, कधी विचार करत असतानाचा तो दिसून येतो, कधी आपल्याला ह्या समोर बसलेला योग मुद्रेमध्ये आपल्याला असून दिसून येतो. मात्र मागच्या बाजूला जो काही सिंह आहे तो मात्र तिथं अस्तित्वात नाहीये, तिथं भग्न पावलेला आहे, तिथं आपल्याला सिमेंट लावलेलं दिसून येईल. तर असे यज्ञ मंडपावर असणारे ते सिंह देवता आहेत. सोबतच खालच्या बाजूला देवीचे यंत्र कोरलेले आपल्याला दिसून येतात आणि हे यंत्र दोन्ही बाजूला आपल्याला असलेले दिसून येतात. तर असे हे देवीचे यंत्र आहेत. समोरच्या बाजूला दोन सिंह आपल्याला आलेले दिसतात आणि सोबतच या यज्ञ मंडपाचं जर आपण खाली पाहिलं तर इथं रक्तभैरवाचे मंदिर आहे. रक्तभैरव याचा अर्थ काय, तर ज्या भैरवाला रक्ताची गरज असते याला रक्तभैरव म्हणतात. पूर्वीच्या काळी जिथं रक्तभैरव आहे तिथेच मात्र बलीचं स्थान होतं आणि मग ज्यावेळेस बली दिला जायचा, मग तो बोकडाचा असेल, रेड्याचा असेल, हा बलीचं जे रक्त आहे हे रक्त मात्र पहिल्यांदा त्या रक्तभैरवावर चढवायचा पहिला मान होता आणि म्हणून ते बलीचं ठिकाण हे रक्तभैरव आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या लोकांचा अर्ध डोकं दुखतं, अर्ध शिशीचा त्रास लोकांना आहे, हे जर नष्ट करायचं असेल तर असं म्हणतात की त्या भैरवासमोर आपण जायचंय आणि त्या भैरवाला प्रार्थना करायची की माझं डोकं तुला घे आणि तुझं डोकं मला दे. असं जर आपण त्या भैरवासमोर जर आपण बोललो तर आपला डोकंदुखीचा त्रास सुद्धा इथं कमी होतो असं म्हटलं जातं. मंदिराच्या विविध बाजूला आपल्याला आणखी विविध प्रतिकृती दिसून येतात, जसं की गेंड भैरुंडाचं त्या ठिकाणी आपल्याला चित्र कोरलेलं देवीच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसून येतं. सोबतच शिवाचं जे लिंग आहे ते कणिसाच्या स्वरूपामध्ये असलेलं सुद्धा आपल्याला दिसून येतं. तिकडच्या बाजूला आपण पाहिलं तर सर्प कृतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी रेखाटलेलं दिसतं. अनेक मार्ग आहेत, त्या मार्गाने शेवटी शिवात्वाकडे आपल्याला जायचं असतं हे या ठिकाणी दर्शवलं जातं. असे विविध चिन्हांनी बनलेलं हे आपलं यज्ञ मंडप आहे. या यज्ञ मंडपाबद्दलच्या अजून काही माहिती जी आहे हे आपण अजून पुढच्या भागामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजची ही जी माहिती आहे यज्ञ मंडपाच्या संदर्भातली, त्याच्यावरती असणाऱ्या चिन्हाबद्दलची आज आपण माहिती पाहिलेली आहे. जय भवानी, जय शिवराय.